बाई.
नरडं वाळलं या. बाज बेळंकी म्हणून जत तालुका येतोय ना भैया?
हा, जत तालुका.
जत तालुका येतोय. खरंच माझ्यापासून फार लांब आहे आणि भयानक असा त्रास आहे. पहिले माळ असायचं, टाकार म्हैसाळ योजनेचं पाणी आल्यामुळं पर्यावरणात हिरवळ वाढलेले आहे आणि सापांचंही प्रमाण या भागात वाढलेलं आहे. आणि या भागात कोणीही सर्पमित्र नाही, त्यामुळं कवठे महांकाळहून मला इकडे यावं लागतंय जत तालुक्यात या भागात. मित्रांनो, लांब असलं तर साप वाचवणं गरजेचं आहे, भीतीपोटी यावं लागतं. घर मालकांचं नाव काय? पांडुरंग लक्ष्मण पांडुरंग लक्ष्मण गावडे म्हणून आहेत.
गावडे.
श्रद्धाच्या बी बसून बसून पोटात दुखाले, आता जरा बरं वाटतंय आणि ते साप पकडेल. कुत्रं चावत नाही?
नाही, नाही, काय करत नाही साप.
कुत्रं छान आहे, दिसायलाच दिसतंय खतरनाक. हाय का? लय लांब बोलवलं असा बाबांनो. धरचीला का नाही मामा?
कुठं आहे
कसला आहे?
कुठं आहे म्हणला?
ते खुर्चीचा पाय आहे ना, टेबल पडेल साईडला.
तवा येत आहे.
दाबून आहे वाटतंय बघा.
थांब जर. श्रद्धा, त्या बाथरूममध्ये फडकं घ्या.
हॅलो, नंतर करतो फोन, जरा कामात आहे.
ए बाळा, ते फडकं आहे कांदा, फडकं टाका दे त्या कोंबड्यात.
पायाच्या बाजूला आहे.
हाय हाय, दिसले.
बघत
लय लांब यायला लागलो. आणि ते तिथं कसं गेलो एवढ्यात बाहेर?
कोणाच ठाऊक कुठं.
हो, खराब द्या दीदी, खराब आहे ना? बटर आहे, बटर पोत्याचा. ते बाथरूममध्ये कोंबड्यात टाकलं पाहिजे, त्यात गेले गावत नाही.
होल आहे, ह्यातनं आलंय.
वरनं त्यात गेले गावत नाही हो.
नाही, म्हणून मी राखत बसलो ना.
इथं होल आहे, ह्यातनं आलंय. आता ह्यांना इथं फडकं घालायला लावलं मी आता.
कुठल्या हॉलात आले?
ते मला
इथं इथं
मला वाटतं त्यात ना आले, खिडकीत बी चढला असं पडला असं.
कुठलं? नाही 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 नाही, तिथनं पण नाही आलं.
नाही नाही, खिडकीत नाही, ह्यातनं आलंय. इथं होल आहे ना बघा.
तिथं होल आहे काय?
नाही, तिथून पण.
हे काय होल आहे?
अर, तिथूनच आलंय, बरोबर आहे अगदी.
हा,
आणि ते कशाला काढलंय मामा होल?
कुठे
पाणी
ते होल
ते पाणी धुतलेच पाणी द्यायला.
जाईल, पाणी जाईल.
त्याला जाळी लावा मोर. घाल की, तेवढं काम कर की.
बादली काढता का बाहेर? बांधून पाणी सोडलं का?
साप धरायला सोपा आहे.
घ्या बाहेर असं.
बाहेर सावकाश घ्या. श्रद्धा, मामा तुम्ही सारखा. हां, घाल का घालायला येत नाही तरी चाप आलेलं व्हिडिओ धर. आणि मी इकडे कर. मित्रांनो, श्रद्धा बघा काम तिला नाही जमत ते काम मला देत्या.
तिथून काय पाहिलं ती बंद ते काय करणार तू?
श्रद्धा
हा,
बघा, चला पुढं.
अण्णा
कोबरा सोडला होता आपण, माहित आहे, फॉरेस्टमध्ये कॅनल.
तुम्ही आपण लय दिवस झाले कॅनलच्या पाटात धरलेला. फॉरेस्ट डिपार्टमेंट घेऊन, डिपार्टमेंट पण होतं. तुम्ही डिपार्टमेंटलाच होता का? वन्यरक्षकच आहे.
हा,
लय लांब गाव आहे हो तुमचं. ते साहेब कुठे गेले, गोगवाडा साहेब?
वर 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 वर.
गोड साहेब आहे ह्याला गेले कडेगावला.
कडेगावला आहे ते.
भेंडकुळी ते याच्यावर बसल्यामुळे ते आयडा भेंडकुळ ठीक आहे.
धामण आहे, नाग नव्हे विषारी. पण काय करायचं, बाथरूम मध्येच गेल्यावर प्रॉब्लेमच आहे.
बाहेर बघ, बाहेर.
नाही जाऊन देत.
बाहेर या.
चला बाहेर आण.
सोडलं का, सोडलं का?
अरे चला आता जातच नाही माझ्या.
2 मिनिट. बरं, ठीक आहे.
हे पकडा, हे पकडा. गेला पाठी. आलं आलं परत.
हां, द्या सोडून मॅडम. काही धरत्या बघा ना, सहज धरते त्याला नॉर्मल.
तिथनं झाले बरोबर.
तिथनंच आलाय, हुडकालाय रस्ता. बेडूक खाऊन दे.
चावत नसते.
काय खात असला तर बघ, आमची काय अडचण नाही, ते बेडूक देते. तिकडे पाडशील मामा.
धामण आहे काय?
आपण नाही धोका केला त्याला, कशाला तो बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी येतोय तो.
कायच केलं नाही आम्ही.
I I.
होय होय, हां, असू दे, असू दे, बरं. आणि मित्रांनो, ताई, त्याला वायरीची पिशवी द्या, थैली.
ए, काय
हां, ती नको, ती फाडते. त्यातली द्या, द्या ती खाली ओतून द्या. तुम्ही नाग सोडायला होता, आपण लय वर्ष झाली तेव्हा नुकताच सर्प मित्र.
हा, मग एवढे.
भोजनवाडी ही तिकडं.
हा, खोजनवाडी धरला बघा, लई मोठा सरनाग. बघितला तुम्ही? तिथं जाऊन पकडायला लागला, खोजनवाडीत गेलो शेवटी.
घालता नाही पुढे.
हा धामण साप आहे आणि छान आहे, म्हणजे जास्त चिडला पण नाही, म्हणजे गारव्याच्या ठिकाणी बसलेला त्यामुळं शांत साप आहे. आणि छोटासा धामण आहे, जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही, मीडियम साईजचा आहे. व्हिडिओमध्ये बघितला असेल, तो बाथरूममध्ये बसलेला. पूर्ण आतमध्ये बाथरूम आहे, परंतु छोटंसं होल आहे, त्याच्यामधून तो म्हणजे जरा त्याला जायला जागा म्हणजे राहायला होल वगैरे भेटला तर तो आत येतोय.
टॉयलेटमध्ये.
आणि तो आतमध्ये जाऊन बसलेला. बेडूकच्या नादात तो म्हणजे मानवी वस्तीत आलेला आणि गारवा ठिकाणी म्हणजे त्याला जायला दुसरीकडे जागा सापडला नाही, त्याच्यामुळे तो गारवा भेटल्यामुळे तिथंच थांबला तो. आणि बऱ्याच वेळ झाला, आमच्या गावापासून बऱ्याच लांब आहे बास येते आणि कंप्लीट अर्धा तास लागले असतील आम्हाला यायला, तरी पण तो येऊन बसलेला तिथं. या व्यवस्थित येऊन पकडलेला आहे. याला जंगलामध्ये रिलीज करणार. द्या पिशवी द्या.
ए, पिशवी आणतो. सोनं पिशवी कुठे ठेवली?
पिशवी दे.
पॅक करून दे. डिपार्टमेंटचे आहेत सध्या साहेबांच्याकडे. सोडा, रिलीज करा एकदा, होऊन दे धाडस सर. काय नाही करत जर आता करताय.
फॉरेस्ट विभागाला.
आणि खरंच मित्रांनो, आज फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे भैया आहेत त्यांना मी साप पॅक करायला लावला आणि मी त्यांनाच आदिवासात त्यांच्या रिलीज करायला लागेल. आणि कोणीही मानवी व्यवस्थेत साप आला तर जवळच्या सर्पमित्रापेक्षा फॉरेस्ट डिपार्टमेंट आज आपलं जिल्ह्याचं गच्च आहे असं. आणि डिपार्टमेंटलाच फोन करत जावा, ते सर्पमित्राला बोलवून सुंदर वाचवतील. गोगावड साहेब होते, आजही त्यांची मला आठवण येत्या.
हो.
ते स्वतः करत होते. तुमच्या हातात देण्यात सर, कारण तुमची भीती दूर झाली पाहिजे, तुमचा दोष नाही आहे.
धरतो असं आम्ही पण, पण एवढं रिस्क घेऊन त्याची माहिती पाहिजे.
रिस्क नाही. नाग असेल तर माहिती पाहिजे.
जसं सर्प मित्रांना माहिती असेल ते तसे इतर लोकांना माहिती नसते.
हे मग लोकांना नसते नसते. आणि सर्पमित्र या नात्यानं मी आणि श्रद्धाने येऊन साहेबांना हा साप पॅक करून दिलेला आहे. साहेब निसर्गात रिलीज करतील अशा आशा करतो. साहेबांचं मनापासून धन्यवाद.
आमच्या डिपार्टमेंटला बी बरेच लोक धरणारे लोक आहेत.
लय सतर्क आहे आपलं जर डिपार्टमेंटसुद्धा सतर्क आहे, लय छान आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.